सावरकर चॅरिटेबल प्रतिष्ठान संचलित जय संतोषी माता गोशाळा व विश्व हिंदू परिषद यांच्यातर्फे बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 5 वाजून 9 मिनिटापासून ते सायंकाळी 5 वाजून 59 मिनिटापर्यंत रामेश्वर मंदिर येथील गणपती घाटावर महाशिवरात्री दिनी महाकुंभ अमृत स्नान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत दिली.
लोकांनी त्या प्रयागराजच्या संगमामध्ये जाऊन अमृत स्नान केलेलं आहे, पण सोलापुरातील काही मंडळींना ते भाग्य जे लाभलेलं नाही आहे ते त्याच्यापासून वंचित राहू नयेत, कारण भरपूर तिथे गर्दी होते आहे. काही जणांना तिथं चालायचा त्रास होतोय, 30-30, 40-40 किलोमीटर चालावं लागतंय आता सध्याला. जे वयस्क आहेत किंवा जे लहान आहेत, जे वृद्ध आहेत किंवा ज्या महिला आहेत किंवा ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही आहे की ते जे प्रयागराजपर्यंत जाऊन पोहोचू शकतील आणि तिथं ते कुंभस्नान करून त्यांचं हे अमृत स्नानाचं जे भाग्य आहे ते त्यांना लाभलं पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून असं ठरवलं की त्या प्रयागराजाच्या संगमातून तो अमृत जल सोलापुरात आणणे आणि सोलापूरमध्ये या गणपती घाटाचा विषय असेल किंवा सोलापूरच्या अन्य काही तीन भागामध्ये छोट्या छोट्या ठिकाणी, कारण गणपती घाट हा सेंटर पॉईंट आहे शहरामध्ये आणि आपले सिद्धेश्वर महाराज हे जे आहेत आपले मूळ केंद्र आहे, ग्रामदैवत आहे आणि या ठिकाणी बरेच जण येऊन स्नान करतील, त्यानंतर सिद्धेश्वर महाराजांचं दर्शन घेतील, प्रसाद घेतील.
पाणी आणलेलं आहे त्या ठिकाणी एक हौद 20 बाय 40ची हौद केली आणि इकडं 10 नळा बसवला होता म्हणजे आंघोळीसाठी. तर त्यातून जेणेकरून गोरगरीब लोकांना सर्वांना आंघोळीचं मान मिळावा असताना ते एक आमचं उद्दिष्ट होते. त्यानिमित्त आम्ही सोलापूरच्या सर्व मिळून संतोषी माता गोशाळा, आर्ट ऑफ लिव्हिंग, विश्व हिंदू परिषद सगळ्यांनी मिळून आम्ही ते सोय केला आम्ही पाण्याची आंघोळीसाठी. सकाळी पहाटे 5 वाजता सगळे साधू संत त्यांना सकाळी 5 ते 9 6 पर्यंत त्यांची आंघोळीची वेळ आहे. त्यानंतर 6 पासून सर्व नागरिकांना सोय आहे.
या पत्रकार परिषदेत संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र गाजुल, अध्यक्ष नागनाथ पोरणला, सचिव डॉक्टर नितीन बलदवा, खजिनदार डॉक्टर प्रभाकर गुंडू आदी मान्यवर उपस्थित होते.